नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी सुरणाची कापं. अगदी माशाच्या चवीसारखी लागणारी ही सुरणाची कापं एकदा नक्की बनवून बघा. त्यासाठी अर्धा किलो मी बाजारातून सुरण आणला होता. सुरणाची जी सालं असतात ही आपल्याला सुरीच्या साहाय्याने कापून घ्यायची आहेत आणि त्याची आपल्याला कापं कापून घ्यायची आहेत. बघा, ह्या जाडीमध्ये आता मी ही सुरणाची कापं कापून घेतलेली आहे. अगदी बारीकही नाही आणि अगदी जाडही नाही. आपल्याला ह्या लेंथमध्ये आपल्याला ही सुरणाची कापं कापून घ्यायची आहे. 2-4 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं. मोठाल्या भांड्यामध्ये आता ही कापं ठेवायची, पुरेसं पाणी, चवीनुसार मीठ आणि यामध्ये कोकम टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही चिंचेचाही वापर करू शकता. आता आपल्याला ही जी कापं आहेत आता आपल्याला ही उकडवून घ्यायची आहेत. आता गॅसवरती एक उकळ येईपर्यंत आपल्याला हे जे कापं आहेत ही आपल्याला उकळवायची आहेत आणि एक उकळ आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आपल्याला जे आहे सुरणामध्ये आंबट पदार्थाचा वापर करायचा आहे, कारण की सुरणाला खाज असते, तर ती ही जी खाज आहे ही आंबट पदार्थ टाकल्यामुळे आपल्याला ही नंतर खाताना खाज लागत नाही. आता बघा, अशा प्रकारे हे चांगल्यापैकी सुरण उकडलं गेलेलं आहे. अगदी तुम्हाला जास्तही उकडवायचं नाही आहे. एक उकळ आल्यानंतर गॅस बंद केला होता आणि झाकून 5-10 मिनिटं ठेवलं होतं. आता सर्व कापं एका मोठाल्या ताटलीमध्ये काढून घेतलेली आहेत. ज्याप्रमाणे आपण मच्छीला मसाला लावतो त्याप्रमाणे इथे मसाला लावलेला आहे. एक ते 2 चमचे आलं लसूण पेस्ट, थोडीशी हळद, मिरची पावडर, मालवणी मसाला आणि थोडंसं मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आपण उकडवतानाही मीठ टाकलेलं आहे, सो प्रमाणबद्ध पद्धतीनेच आपल्याला इथे मिठाचा वापर करायचा आहे. आता हा जो सर्व मसाला आहे ना, एकदम अलगद हाताने आपल्याला ह्या कापांवरती चांगला कोट करून घ्यायचा आहे, कारण की कापं ही उकडवलेली आहे, थोडीशी सॉफ्ट आहे, त्यामुळे एकदम छानपैकी मसाला अलगद पद्धतीने आपल्याला हा लावून घ्यायचा आहे. आता हे सर्व मसाला कोट झालेला आहे. आता इथे मी एक तवा गरम ठेवलेला आहे गॅसवरती, थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे. आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये आता ही सर्व कापं आपल्याला कोट करून घ्यायची आहेत. छानपैकी कोट करून झाल्यानंतर आपल्याला ही आता फ्राय करायची आहे. ज्या पद्धतीने आपण मच्छी फ्राय करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही सर्व कापं फ्राय करून घ्यायची आहेत. बघा, तव्यावरती आता तेल तापलेलं आहे, त्यामध्ये ही कापं आता एक एक करून मी सोडून घेणार आहे आणि अलटून पलटून आता ही फ्राय करून घेणार आहेत. ही कापं जी आहेत ही उकडवलेली आहेत, त्यामुळे मस्तपैकी मऊसूद झालेली आहेत. आतून छान नरम आणि बाहेरून एकदम कोटिंग त्याचं कुरकुरीत असं बनतं. काही जण सुरण जो आहे हा डायरेक्टली कट करून हा फ्राय करतात, तर तसं करू नका, कारण की तशाने जो सुरण आहे हा एकदम कडक दडदडीत असा लागतो. तर पहिल्यांदा सुरणाची कापं उकडवून घ्या आणि त्यानंतरच अशा पद्धतीने मसाला लावून तुम्ही फ्राय करा. अतिशय सुंदर अशी चवीला ही कापं लागतात, एकदा नक्की करून बघा. तर अशा प्रकारे ही आपल्या आता सुरणाची कापं रेडी झालेली आहेत. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी, तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.